मित्रांनो, 3 डिसेंबर म्हणजे divyang दिन. मित्रांनो, आज divyang दिनानिमित्त आपल्या भारतामध्ये एक असं काही कामगिरी केलेली एका मुलीनं की तुम्ही गर्वाने मान ताईट करतात. खास कर तिची फॅमिली, तिचे घरवाले तर आता इतके म्हणजे आनंदी आहे सध्या, काय आनंद सांगू शकत नाही. म्हणजे मित्रांनो, आपल्या घरामध्ये कधी अपंग मुली कधी जन्माला आली तर आपल्याला काय होतं? दुःख होतं. ते अपंग बाळ कोणी असो, लेडीज किंवा जेंट्स असो, मुलगा असो, मुलगी असो, आहे की नाही, पण लय दुःख होतं आपल्याला, यार माझ्या घरामध्ये अपंग बाळ जन्माला आलं. पण तेच अपंग बाळ कधी आपलं नाव उचावर करत असेल तर किती अभिमान वाटन तुम्हाला, खरं सांगा, आहे की नाही? तसंच एका मुलीनं असं नाव वरती नेलेलं आहे तिच्या आईवडिलांचं, म्हणते तिला आंतरराष्ट्रीय सुवर्ण गोल्ड मेडल भेटलं आणि तिच्या अख्ख्या जिल्ह्यात तालुक्यात तिची चर्चा आणि तिचा नावाचा जय जयकार आणि त्याच्या घरात आनंदाचा असा काय त्याला म्हणजे काय त्याला पूर्व असा उमटला. तर शब्दात सांगता येत नाही मित्र, मी बी खूप खुश झालेलो आहे. कारण काय आहे, अपंग व्यक्तीबद्दल मला खूप प्रेम आहे. कारण मित्र, तुम्ही माझा व्हिडिओ पाहत राहता, माझ्या बी घरामध्ये अपंग बाळ आहे, त्याच्यामुळं मला आहे ना असं पेपरात कधी एखादी न्यूज ऐकली किंवा वाचली तर मला खूप आनंद वाटतो की हे अपंग बाळ पण आहे ना काही कमी नसते, यांना देवानं काहीतरी एक शिल्लक दिलेलं राहतं, बरोबर आहे की नाही? तसं त्या मुलीनं तिच्या आईवडिलाचं नाव इतकं रोशन केलं मित्रांनो. आज तिनं स्विमिंग पूलमध्ये, म्हणजे स्विमिंग म्हणतात ना ते, आपल्याला म्हणता येत नाही एवढं बरोबर, त्याच्यामध्ये तिनं एक नंबर आणला मित्रांनो आणि त्याच्यामध्ये तिनं सुवर्ण पदक जिंकलेलं आहे आणि तिच्या आईवडिलाचं नाव तिने एकदम उंचावर नेलेलं आहे आंतरराष्ट्रीय. विचार करा मग ते बाळ किती गुणवान असन. आपले तर लेकरं चांगले असून सुद्धा काही नाव कमवत नाही, या अपंग लेकरं कितके मायबापाचं नाव अभिमानानं पुढं म्हणजे नेतेत, अजून काय पाहिजे आपल्याला? त्याच्यामुळे एकच सांगतो मित्र हो, ज्याच्या बी घरामध्ये कोणाच्या कधी अपंग बाळ जन्माला आलं, ते कशानं असो, बुद्धीनं असो या हातापायानं असो या डोळ्यानं कशानं असो, तर नाराज व्हायचं नाही. कारण देवानं त्याला एक कमी दिलंय तर दुसरं एक त्याला जास्त दिलेलं आहे असं धरून चालायचं. त्याच्यामुळं अभिमानानं सांगायचं की मला एक बाळ आहे माझं, असं असं आहे, आणि त्याला बिंदास फिरवायला घेऊन जायचं, त्याला एन्जॉय करायचा, त्याला हर कार्यक्रमात हर गोष्टीत त्याला त्याला हे म्हणजे एकदम मागं नाही ठेवायचं, त्याला पुढं घेऊन जायचं, लाजायचं नाही, बिंदास बेधडक. अपंग बाळ हे नशिबालानच भेटतं, जसं माझं आहे काही लोकांचं आहे. त्याच्यामुळं गर्वानं सांगायचं मित्रांनो, अभिमानानं. तेच बाळ पुढं चालून आपलं काय नाव पुढं नेईन याची गॅरंटी नाही. जसं या आजच्या पेपराला आजच्या एका बाळानं त्याच्या आईवडिलाचं नाव नेलं, तसं तुमचं बी बाळ नेईन. घाबरायचं नाही, लाजायचं नाही, जे होईन ते होईन. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.